भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.
पुणे जिल्हा शत प्रतिशत भाजप. अजित पवारांची आणि पवार कुटुंबाची अडचण वाढणार. काँग्रेसचा परंपरागत आणि पारंपरिक बालेकिल्ला होता तो पुरंदरचा. चंदूकाका जगताप म्हणजे काँग्रेसचे निष्ठावंत नेते. काँग्रेसने अशा अनेक निष्ठावंतांच्या टोळ्या तयार केल्या. आज देशावर राज्य करण्यासाठी भाजप अशाच टोळ्यांना आमंत्रण देत शत प्रतिशत भाजपचा नारा देत आहे. याच बळावर त्यांनी राज्यात सत्ता देखील आणली. आता भाजपने पुणे जिल्ह्यातील त्यांचा एकमेव उरलेला गड देखील आता काबीज केलाय. कारण आज माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपमध्ये रीतसर प्रवेश केलाय. या भाजपमधील रीतसर प्रवेशामुळे पुणे जिल्ह्यात नेमकं काय घडणार आहे हे महत्त्वाचं आहे. संजय जगताप यांची ताकद तर वाढेलच, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भाजपची पुणे जिल्ह्यातील ताकद मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. काही दिवसांपूर्वीच इंदापुरात जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने यांनी प्रवेश केला आणि इंदापुरातही भाजपची ताकद वाढली. दौंडमध्ये भाजपचा आमदार आहे. पुरंदर हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला होता. जगताप यांनी या बालेकिल्ल्याची बांधणी केली होती. मात्र आता पुढील काळात काँग्रेससाठी फक्त हा इतिहास उरणार आहे. काँग्रेसची मोठी संघटनात्मक बांधणी असलेल्या पुरंदरमध्ये आता काँग्रेस नावालाही शिल्लक राहिली नाही अशी खात्री व्यक्त करणे चुकीचे ठरेल. कारण सध्या पुरंदर तालुक्यात सबकुच संजय जगताप अशी काँग्रेसची अवस्था होती. विधानसभेच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्यानंतर कार्यकर्त्यांनी संजय जगताप यांचा प्रचार केला नाही आणि महाविकास आघाडीने देखील साथ दिली नाही अशा स्वरूपाची तक्रार होती. त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने आपल्याला कायमच तोंडावर आपटवले अशी तीव्र नाराजी व्यक्त करत संजय जगताप यांनी भाजप प्रवेशाचे संकेत दिले होते आणि आज त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता पुणे जिल्ह्यात भाजपसाठी अच्छे दिन येणार आहेत. गेल्या बऱ्याच वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वाधिक महत्त्वाचा असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचे वर्चस्व असावं अशी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी कायम इच्छा व्यक्त केली होती. मात्र पवारांचे भक्कम वर्चस्व असलेल्या या जिल्ह्यात भाजपला पंचवीस वर्ष शिरकाव करता आला नाही. अगदी लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांनाच बरोबर घेत त्यांनी शेवटचा डाव देखील खेळला, पण तेथेही भाजपच्या पदरात निराशा आली. आता फक्त शरद पवारांनाच नाही तर अजित पवारांनाही शह द्यायचा हेच धोरण आणि दूरदृष्टी ठेवून भाजपने पूर्वीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेही नेते हेरायला सुरुवात केली. दौंड नंतर भोर, वेल्हा आणि त्यानंतर आता पुरंदर अशी तीन तालुक्यांमध्ये अचानक भाजपची ताकद मोठी होऊ शकते. थोडक्यात खडकवासला, दौंड, पुरंदर आणि भोर वेल्हा तालुक्यातून भाजपाची ताकद वाढणार आहे. इंदापुरात नुकताच प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने तेथेही भाजपची ताकद मोठी होईल. या सगळ्या परिस्थितीचा फायदा भाजपला स्वबळावरील ताकद आजमावण्यासाठी बारामती लोकसभा निवडणुकीसाठी आगामी काळात नक्कीच होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्कीच सांगा.